दुसरा विषय, भीमानगरला पर्यटन स्थळ मंजूर झालेलं आहे आणि त्या पर्यटन स्थळाच्या बाबतीत दोनशे ऐंशी कोटी रुपये काहीतरी मंजूर झाले, तर त्या ठिकाणी स्थानिक धरणग्रस्ताच्या कुठल्याही जमिनीला धक्का न लागता जी तुमच्या इरिगेशन खात्यात ताब्याची जमीन आहे त्या ठिकाणी तुम्ही गार्डन किंवा बोटिंगची व्यवस्था करून पर्यटन स्थळ रद्द करू नये. पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे, फक्त स्थानिक धरणग्रस्ताच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या जमिनीला तुम्ही धक्का न लावता ती करावं अशी आमची विनंती आहे.
त्याच्या त्याच्यातलं उत्तर म्हणून परवा आपले काही शेतकरी पण बसले होते, मी त्यांना पण बोललो होतो. त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांचं माझं बोलणं झालंय. आपण याच्या संदर्भात स्वतंत्र एक बैठक घेतोय आणि लोकांना सांगतोय की नेमकी जमीन कुठली जाणार आहे का, जाणार आहे का नाही, नंतर पर्यटन स्थळ काय डेव्हलप होणार आहे, त्याचा लोकांना फायदा काय होणार आहे आणि ती जमीन लोकांची कमीत कमी बाधित होऊन ती पर्यटन स्थळ
कमीत कमी नाही, अजिबातच गेली नाही पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नाही नाही सरकारच्या ऐका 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 ना दादा, सरकारच्या जमिनीवर प्रस्तावित आहे ते पूर्ण.
कसं आहे आमदार साहेब, ऐका बरं का, हां सरकार बरं का, एक लक्षात घ्या, तिथं ज्या जे आम्ही धरणग्रस्त लोक आहेत त्यांच्या आमच्या जमिनी धरणामध्ये जाऊन काय शिल्लक राहिले त्या त्या जमिनीवर कुठलं अतिक्रमण तुमचं आलं नाही पाहिजे.
नाही नाही सगळ्यात महत्व ऐका ना, सरकारच्या जमिनीवर होणार आहे.
आणि दुसरी गोष्ट आहे, ऐका की जरा एक मिनिट, सरकारच्या आम्ही त्या लोक जमिनी वहिवाटतोय आता सध्या, त्यामुळं जी धरणग्रस्त जी लोक आहेत आमची, त्या लोकांच्या जमिनीला कुठल्या पद्धतीचा धक्का तुम्ही लावला नाही पाहिजे. ऐका ऐक ऐका जरा एक मिनिट ऐकून घ्या. तुमच्या कॉलनीच्या बाजूला जी तुमच्या ताब्यात आहे शेतकरी न कसणारी जमीन जवळजवळ दोन अडीचशे एकर जमीन आहे आणि आपल्या पर्यटन स्थळाचा एक ह्यांनी नियम काढला की दोन किलोमीटर धरणापासून संरक्षण क्षेत्र यांनी जाहीर केले. तुम्ही तुंगभद्रा डॅमला जावा, तुम्ही अलमट्टीला धरणात जावा, आपल्या कोक इकडल्या धरणात जावा, तुम्ही अशा प्रत्येक धरणापाशी धरणाला चिटकून गार्डन केलेलं आहे. आणि दोन किलोमीटर तुम्ही भीमानगरच्या धरणाला कशाला लावताय तुम्ही?
आपण ऐका ना दादा, ऐका, आत्ता विषय काय आहे, ह्याच्यावर जिल्हाधिकारी महोदयांचं बोलणं झालंय.
हा हा
ह्या ज्यावेळेस आपण हा प्रस्ताव आत्ता दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा प्रस्तावित आहे, ह्याला फक्त बोटी पहिल्यांदा येणार आहेत आणि त्याला जेट्टी बांधायची आहे, म्हणजे बोटीतनं चढायला आणि उतरायला, हा एवढाच सध्या प्रस्ताव आहे.
हे त्याच्यासाठी हा
त्यामुळं ऐका ना, ऐका ऐका की पहिल्या टप्प्यात हाच प्रस्ताव आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस पुढचं सुधारितला पैसे येतील त्यावेळेस रिसॉर्ट बांधताना जी आत्ता सरकारकडं तीस हेक्टर जमीन ताब्यात आहे, तीस हेक्टर जमीन ताब्यात आहे, त्याच्यावर प्रस्तावित आहे. त्याच्यामुळं आत्ताच्या तारखेला ह्या क्षणाला अजून सा कुठलीही जमीन काढून घ्यायची चर्चा नाही. आपणच म्हणतोय जी लोक म्हणतायत, नाही नाही मी सांगतो ना, ऐका ना, आता ही डिक्लेअर चालू आहे की मी तेच सांगतोय तुम्हाला.
तीच एकदा डिक्लेअर करा ना तुम्ही तीस हेक्टर कुठली जमीन आहे ते. हा.
आता जेट्टी बांधायची आहे फक्त. जेट्टीमध्ये म्हणजे बोटीत बसायला आणि उतरायला.
बरोबर आहे ना, पण ती बांधणार कुठं आहे त्याचा?
जेट्टी जिथं बोटीत बसायला जिथं त्या ठिकाणी त्याचा सर्वे होईल आणि तिथं येईल. ती जेट्टी बांधायचं म्हणजे काय माहिती आहे का, त्या कडेच्या याला दोन एकर पाच एकरात आहे, तो मोठा विषय नाही. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस आपण एक स्वतंत्र बैठक जिल्हाधिकारी आणि आपण एकत्र करणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अपेक्षित उत्तर द्या आपण त्या ठिकाणी करू.
बाबा काय झालं माहिती आहे का, ह्यांनी काय काय नियम लावला की धरणापासून दोन किलोमीटर, धरणापासून दोन किलोमीटरचा तुम्ही लावू नका.
ते बोटिंग बोटिंगसाठी आहे, बोटिंग.
आता भुई समाजाच्या ठिकाणी बोटी थांबतात, जो ठी आहे त्या ठिकाणी तुम्ही करा ना बोटिंगचं.
ऐका की नियम लावलाय पण तो अजून अंमलात आलेला नाही. आणताना आपण असणार आहे सगळी सोबत, आपण आपण सगळे बसून त्याच्यावरती बैठक घेऊन मार्ग काढू.
हा, मग तीच आमची विनंती आहे बाबा ती दोन. हा हा ठीक आहे.